नमस्कार मित्रांनो, मी सचिन मुरार सर्वांचे स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिराती पाहणार आहोत. जाहिरात क्रमांक 1, पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात टप्पा 2, श्रीकृष्ण एज्युकेशन सोसायटी, आंबाडी सिल्ली, रजिस्टर नंबर 111/1984, श्रीकृष्ण education society, address Ambadi Silli, तालुका जिल्हा भंडाराद्वारा संचालित दामोदर वरिष्ठ प्राथमिक शाळा. शाळेचे नाव आहे दामोदर वरिष्ठ प्राथमिक शाळा, ॲड्रेस खोडशिवनी, तहसील अर्जुनी, जिल्हा गोंदिया. या शाळेमध्ये पवित्र पोर्टल टप्पा 2 द्वारे शिक्षक भरती प्रक्रिया सुरू होत असल्यामुळे पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या पदासाठी शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण केलेल्या पात्र उमेदवाराकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. तर शाळेचे नाव दिले आहे दामोदर वरिष्ठ प्राथमिक शाळा. या शाळेमध्ये पवित्र पोर्टल टप्पा 2 द्वारे शिक्षक भरती प्रक्रिया सुरू होत असल्यामुळे पवित्र प्रणालीमध्ये ज्या उमेदवारांनी नोंदणी केली आहे किंवा नोंदणी केलेल्या पदासाठी शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता हे उमेदवार धारण करीत असेल तर अशा धारण करीत असलेल्या पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. म्हणजे ज्या उमेदवारांकडे शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता आहे त्यांनी या उमेदवारांनी अर्ज या ठिकाणी करायचे आहे. म्हणजेच जाहिराती पोर्टलला अवेलेबल झाल्यावर पसंतीक्रम या ठिकाणी या शाळेला आपल्या विषयानुसार पसंतीक्रम द्यायचा आहे. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता, विषय व पदनिहाय रिक्त पदांचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक 1, माध्यम मराठी, पदाचे नाव अंडर ग्रॅज्युएट टीचर, वेतन श्रेणी ऑब्लिक मानधन कन्सॉलिडेटेड पे UGT 16,000, विषय ऑल सब्जेक्ट, सर्वच विषयासाठी शिक्षक भरण्यात येत आहे. अंडर ग्रॅज्युएट टीचर, शिकवण्याचे माध्यम मराठी, आवश्यक शैक्षणिक पात्रता HSC standard 12, आवश्यक व्यावसायिक पात्रता D.Ed, diploma. एकूण पदे एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन सूचना टीप: वरील पदे ही ई मा व इतर मागासवर्गीय OBC other backward class एक जागा भरण्यात येत आहे आणि अनुसूचित जाती म्हणजेच SC schedule caste एक जागा भरण्यात येत आहे. या प्रवर्गातून भरण्यात येईल. म्हणजेच OBC प्रवर्गातून एक जागा भरण्यात येईल आणि SC प्रवर्गातून एक जागा, अशा या दोन जागा या प्रवर्गातून भरण्यात येतील दिलेल्या प्रवर्गातून. इच्छुक उमेदवारांनी पदांसाठी नमूद करून ही वेबसाईट दिली आहे, https://tet2022maharashtrateacherrecruitment.org.in या पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करावेत. संस्थेचा कार्यालयाचा पत्ता दिला आहे, सुभाष वार्ड, आंबाडी सिल्ली, तहसील जिल्हा भंडारा, विलास चरणदास बावनकर, सचिव, श्रीकृष्ण एज्युकेशन सोसायटी, आंबाडी सिल्ली तहसील, जिल्हा भंडारा. मोबाईल नंबर दिला आहे 9673058022. जाहिरात क्रमांक 2, पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात टप्पा 2. जनता शिक्षण प्रसारक मंडळ केळवद द्वारा संचालित भिकुलाल चांडक हायस्कूल व रामगोपालजी माहेश्वरी उच्च माध्यमिक विद्यालय, ॲड्रेस केळवद, तालुका सावनेर, जिल्हा नागपूर येथे खालील नमूद केलेल्या पदासाठी आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करीत असलेल्या व पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. सारखीच सूचना आहे, आधीच्या जाहिरातीमध्ये जी आपण सांगितली ती सूचना या ठिकाणी दिली आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात तक्त्यात दिला आहे. अनुक्रमांक 1, माध्यम मराठी, पद किंवा पदाचे नाव हायर सेकंडरी टीचर, उच्च माध्यमिक शिक्षक. वेतनश्रेणी ऑब्लिक मानधन consolidated pay higher secondary 20,000, 20,000 रुपये मानधन या पदासाठी मिळणार आहे. अनुदान एडेड अनुदानित, अनुदानाचा प्रकार दिला आहे एडेड अनुदानित. विषय प्रकार हिस्ट्री सोशॉलॉजी. आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता MA history sociology B.Ed ही शैक्षणिक पात्रता आहे उच्च माध्यमिक या शिक्षकासाठी, इतिहास सोशॉलॉजी या विषयाकरिता MA history sociology B.Ed. एकूण पदे एक जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन सूचना टीप: वरील पदे EWS economically weaker section म्हणजेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक या प्रवर्गातून भरण्यात येईल. इच्छुक उमेदवारांनी वरील पदासाठी पसंतीक्रम नमूद करून ही दिलेली वेबसाईट आहे, या पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करावे. संस्थेचा कार्यालयाचा पत्ता आहे मुक्काम पोस्ट केळवद, तालुका सावनेर, जिल्हा नागपूर. संपर्क क्रमांक दिला आहे. पहिला संपर्क क्रमांक 9326726563, दुसरा संपर्क क्रमांक 9850721726. जयप्रकाश चांडक, अध्यक्ष, जनता शिक्षण प्रसारक मंडळ, केळवद. जाहिरात क्रमांक 3, पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात टप्पा 2. सर्वोत्कर्ष शिक्षण संस्था नागपूर शहर संस्थेद्वारा संचालित श्री जगजीवनराम हायस्कूल, ॲड्रेस गटाटेनगर, पारडी, नागपूर या 100% अनुदानित शाळेत पवित्र पोर्टल प्रणालीद्वारे खाली नमूद केलेल्या पदासाठी आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करीत असलेल्या व पवित्र पोर्टल प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. ही सूचना आधी पाहिलेल्या जाहिरातीमध्ये ज्या सूचना आपण दिल्या होत्या त्या सूचना या ठिकाणीसुद्धा दिल्या आहेत. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक 1, माध्यम मराठी ऑब्लिक हिंदी, पद under graduate teacher, standard 1 to 5. Under graduate teacher शिक्षकाची जागा भरण्यात येत आहे इयत्ता पहिली ते पाचवीकरिता. वेतन श्रेणी ऑब्लिक मानधन consolidated pay UGT under graduate teacher 16,000, 16,000 रुपये मानधन या ठिकाणी मिळणार आहे दर महिन्याला. विषय ऑल सब्जेक्ट, सर्वच विषय या ठिकाणी शिकवायचे आहे. शिकवण्याचे माध्यम हिंदी, लोअर इंग्लिश. आवश्यक शैक्षणिक पात्रता HSC standard 12, 12वी. आवश्यक व्यावसायिक पात्रता D.Ed, diploma.
TET/CTET, TET paper 1 किंवा CTET paper 1 उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. एकूण पदे एक जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन सूचना टीप 1, वरील पद SCBC सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासलेला प्रवर्ग या प्रवर्गातून भरण्यात येईल. स्पष्ट सूचना आहे. ही जागा, एक जागा जी भरण्यात येत आहे अंडर ग्रॅज्युएट टीचरची, ही जागा SCBC सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासलेला प्रवर्ग या प्रवर्गातून भरण्यात येईल. इच्छुक उमेदवारांनी या पदासाठी ही वेबसाईट दिली आहे, https://tet2022.maharashtrateacherrecruitment.org.in या पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करावेत. संस्थेच्या कार्यालयाचा पत्ता: आदिशक्ती हॉस्पिटल बिल्डिंग, 209, तिरंगा चौक, नंदनवन रोड, नागपूर 24. मुख्याध्यापिका सौ वैशाली रा सावरबांधे, श्री जगजीवन राम हायस्कूल, नागपूर. सचिव शेखर ज सावरबांधे, सर्वोत्कर्ष शिक्षण संस्था, नागपूर. त्यांचा संपर्क क्रमांक दिला आहे. पहिला संपर्क क्रमांक 9923600652 आणि दुसरा संपर्क क्रमांक आहे 8208807559. तर ही होती मित्रांनो सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.